नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. शिर्डी विमानतळावर प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांचं आमरण उपोषण. अग्निशमन प्रशिक्षण पूर्ण करूनही नोकरी न दिल्याने ग्रामस्थ संतप्त. सातपुड्याच्या डोंगर रांगात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण. बोरवान नदीला आलेल्या पुरामुळे taloda परिसरात जनजीवन विस्कळीत. परभणीत आंदोलक शेतकऱ्याचा थेट जिल्हाधिकाऱ्यांच्या गाडीवर हल्ला. सरकारनं दिलेलं आश्वासन पूर्ण न केल्याने पूरग्रस्त शेतकरी संतप्त. खामगावमध्ये ऑनलाईन सेंटरवर बांधकाम कामगार प्रमाणपत्र देऊन फसवणूक. दोन ऑनलाईन सेंटरवर छापा मारत कामगार विभागाची कारवाई. नवी मुंबई मतदार यादीतील त्रुटींवर मनसेचा पवित्रा. शहराध्यक्ष काळेंकडून निवडणूक अधिकाऱ्यांना पुन्हा यादी सादर. एका वर्षानंतरही कारवाई का नाही असा सवाल. शिर्डी विमानतळाची आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी. अग्निशमनचे प्रशिक्षण पूर्ण करूनही शिर्डी विमानतळावर सामावून न घेतल्याने प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांनी शिर्डी विमानतळासमोर आमरण उपोषण सुरू केले. विमानतळ प्रशासनाने आमचा विश्वासघात केल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. शिर्डीचं विमानतळ उभारण्यासाठी काकडी गावातील नागरिकांची जमीन घेताना अनेक आश्वासनं दिली गेली, मात्र आश्वासनांची पूर्तता काही झाली नाही. त्यामुळे ग्रामस्थांना आजही आपल्या हक्कासाठी लढावं लागतंय. गावातील काही तरुणांनी दिल्ली, कोलकाता या ठिकाणी जाऊन आपले अग्निशमनचे प्रशिक्षण पूर्ण केले, मात्र विमानतळ प्रशासन त्यांना प्राधिकरणात सामावून घेण्याऐवजी ठेकेदारामार्फत कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर नोकरी देत असल्याने ग्रामस्थ आक्रमक झालेत. विमानतळ प्राधिकरणाने आमचा विश्वासघात केल्याचा आरोप करत काकडी ग्रामस्थ आणि गावातील तरुणांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले.
आज ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या काळामध्ये विमानतळ विकास कंपनीने अचानकपणे सुट्ट्यांचा कालावधी साधून बरोबर ज्या दिवशी सुट्ट्या संपतील अशा दिवशी टेंडर ओपन करून विमानतळावरील जे फायर फायटिंगच्या मुलांचे एकवीस मुलांचं टेंडर काढलेलं आहे, तर टेंडर पद्धतीनं ते न भरती करता विमान विकास कंपनीकडे भरती करण्यात यावी ही प्रमुख मागणी. तसेच ह्या भरतीच्या प्रक्रियेमध्ये जे मुजोर अधिकाऱ्यांनी हे नियोजन केलेलं आहे त्या अधिकाऱ्यांवर दंडात्मक कारवाई व्हावी ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. तसं विमानतळ ज्या वेळेला दोन हजार आठ नऊ साली प्रक्रिया सुरू झाली त्यावेळपासून आम्ही विमान विकास कंपनीच्या बरोबरीनं काम करत आहोत की आमच्या विमानतळ विमानतळामुळं आमच्या गावाचा कुठेतरी विकास होईल, गोरगरीब जनतेला, शेतकऱ्यांच्या मुलांना न्याय मिळेल, नोकरी मिळेल आणि रोजगार मिळून आमचं गाव सुजलम सुफलम होईल. परंतु विमान विकास कंपनीच्या बऱ्याचशा अधिकाऱ्यांनी बदली होऊन आलेल्यानंतर नवीन अधिकारी नवीन नियम काढतो आहे. पहिलं विमानतळाला जागा देण्यासाठी आम्ही अग्रभागी होतो. पहिलं विमान या विमानतळ धावपट्टीवर जेव्हा उतरले गेलं त्यावेळचे शेतकरी पुत्र एम डी होते विश्वास पाटील साहेब, आणि त्यांचं पहिलं विमान जेव्हा उतरलं त्या विमान विमानाचं स्वागत आम्ही स्वतः केलेलं आहे. त्यावेळच्या देखील मीडियाने खूप बातम्या बनवलेल्या आहे. म्हणजे आम्ही विमानतळ विकास कंपनीच्या बाजूला असताना देखील शेतकऱ्यांना मुद्दाम या कंपनीपासून बाजूला ठेवून शेतकरी कसे वंचित राहतील, शेतकऱ्यांचा कसा नाश होईल, असे जर अधिकारी आम्हाला जर लाभणार असेल तर बाबा कदापि त्यांना माफ करणार नाही. आम्हाला जे मा ज्या ज्या मागण्या त्यांनी त्यावेळेला आश्वासन दिलेले होते की गावामध्ये स्ट्रीट लाईट देऊ, भूमिगत गटारी देऊ आणि गावाच्या परिसरामधील सर्व रस्ते सुजलाम सुफलाम करू. आज जर पाहिलं तर विमानतळाच्या पलीकडून आमचे बरेचसे बांधव राहतात, आमचे चुलते राहतात, आमचे काही आमचे स्वतःचे शेते विमानतळाच्या पलीकडून आहे. त्या बाजूचा रस्ता विमान कंपनीने फक्त जे सी बीच्या साहाय्याने पाऊलवाट काढून दिली. आजही तिथं डोक्यावरती किटल्या घेऊन पाणी दूध व्हावं लागत आहे. शाळकरी जे मुलं आहे अक्षरशः कपडे वरती खोसून पायी चालत यावं लागत आहे. मग अशी जर परिस्थिती असन, मुद्दामून जर प्रशासन आम्हाला त्रास देत असन तर नक्कीच आमचं गाव कुठंतरी याचा उद्रेक होईल. अतिरेकी कुठं बाहेर तयार होत नसतात. ज्या वेळेला एखाद्या सय एखाद्याचा संयम सुटतो तोच अतिरेकी तयार होतो. म्हणून माझी प्रशासनाला विनंती राहील की आम्ही ज्या आत्मीयतेने, ज्या विश्वासाने बाबांवर विश्वास ठेवून, अधिकाऱ्यांवर विश्वास ठेवून आम्ही तुम्हाला कवडीमोल किमतीने जमिनी दिल्या का ज्या रेटमध्ये आम्हाला बाहेर आज गुंठाही मिळत नाही त्या रेटमध्ये आम्ही तुम्हाला एकर एकर लिहून दिलेला आहे. आमची प्रशासनाला, सर्व अधिकाऱ्यांना एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही हा जो भरती प्रक्रिया आहे ही विमान कंपनीकडे घ्यावी. आमचे जे मुलं आहे ते विमान कंपनीकडेच भरती करून घ्यावे आणि जे जे आश्वासनं दिले, रस्त्याचे असतील, पाण्याचे असतील, स्ट्रीट लाईटचे असतील, ही सर्व आपण अगदी मोठ्या मनानं पूर्ण करावेत. कारण का विमान आम्हाला देखील वाटत नाही की बाबांचं नाव खराब व्हावं, विमानतळाचं नाव खराब व्हावं, जेणेकरून श जे साईभक्त आहे त्यांच्यावर काही परिणाम होतील. हीच एक विनंती आहे.
या संबंधित तरुण वर्ग काय म्हणतोय ते पाहूयात.
आज आंदोलनाला बसायची वेळ आली याचा म हे असं आहे की आम्ही वारंवार एक वर्षापासून विमानतळ प्राधिकरणासोबत पत्रव्यवहार केले की कुठल्याही थर्ड पार्टीमार्फत भरती न करता आम्हाला एम ई डी सीच्या पेरोलवर भरती करून घ्या. आम्ही आज दहा जण असे आहोत की जी विमानतळांनी दिलेल्या शिफारस पत्रानुसार आम्ही ट्रेनिंगला गेलो आहे. हे ते पत्र आहे, यात असा उल्लेख पण केला आहे की ट्रेनिंग सक्सेसफुली पास झाल्यानंतर आम्ही तुम्हाला आमच्याकडे पेरोलवर कामाला घेऊ. हे व्ही सी एम डींच्या साईनचं पत्र आहे आमच्याकडे, जे त्यांनी दोन हजार एकोणीस साली दिलेलं. त्यानंतर आम्ही ट्रेनिंग कोर्स केला. गेले तीन वर्षापासून सदरील पद त्यांच्याकडे रिक्त असताना पण आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केला की ते पद रिक्त असताना आम्हाला तुम्ही भरती करून घ्या, पण त्यांनी काही कुठली भरती काढली नाही. आता भरती केली ती एक वर्षापासून असं ऐकायला येत होतं की थर्ड पार्टी ठेकेदारीनुसार ती भरती काढणार आहे. गेल्या एक वर्षापासून आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केले आणि प्रत्यक्ष विमानतळ संचालकांना जाऊन निवेदनं पण दिली की बाबा आम्हाला कुठल्याही ठेकेदारीनुसार न घेता विमानतळ विकास प्राधिकरणाच्या पेरोलवर घ्या.
तरी पण त्यांनी थोडं काही मजूर अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार तर ठेकेदारी पद्धतीचं टेंडर पण या पंधरा तारखेला त्यांनी काढलं आणि टेंडर काढताना अशा कालावधीत काढलं की सगळं कुठे आम्ही काही त्याची अपील करू शकत नाही, कुठं काही करू शकत नाही. पूर्ण दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये टेंडर काढलं गेलं. आज अठ्ठावीस तारीख आहे, आज सगळे सत्तावीसपासून सगळे कार्यालय ओपन होत आहेत, तर क टेंडरची क्लोजिंग डेट पण सत्तावीस होत होती, म्हणजे त्याच्या विरोधात आम्ही काही करू शकत नाही अशा पद्धतीने ते टेंडर काढलं गेलं. आता आमची मागणी एकच आहे आणि रास्त मागणी आमची की आम्ही प्रकल्पग्रस्त आहे आणि आम्हाला विमानतळ विकास प्राधिकरणाच्या पेरोलवर घेण्यात यावं. आता आमच्या दहा मुलांपैकी काही मुलांनी दिल्लीला ट्रेनिंग घेतलं, काही मुलांनी कोलकात्याला ट्रेनिंग घेतलं, तर तिची प्रत्येकाची दोन ते अडीच लाख रुपये फी ही वैयक्तिक आमच्या आम्ही पेड केलेली आहे.
सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे taloda तालुक्यातील बोरवान नदीला पूर आलाय. पुलाचा अभाव असल्याने वाहतूक ठप्प झाली असून ग्रामस्थांना नदी प्रवाहातून प्रवास करावा लागतोय. त्यामुळे तातडीने पूल उभारण्याची मागणी ग्रामस्थांनी शासनाकडे केली आहे. ओला दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन पाळलं गेलं नाही या संतापातून परभणीत एका शेतकऱ्याने जिल्हाधिकाऱ्यांच्या गाडीवर दगडफेक करत आपला रोष व्यक्त केलाय. सरकारनं दिलेलं अठरा हजार पाचशे रुपयांचं वचन अपूर्ण राहिल्याने शेतकरी आर्थिक विवंचनेत अडकले. दरम्यान नागपूरच्या दिशेने बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचा कर्जमाफीसाठी मोर्चा निघालाय. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात बांधकाम कामगाराच्या नावाने बनावट प्रमाणपत्र तयार करून फसवणूक करणाऱ्या विरोधात कामगार विभागाने धडक कारवाई केली आहे. दोन ऑनलाईन सेंटरवर छापा टाकून संशयित कागदपत्र, शिक्के आणि प्रमाणपत्र जप्त करण्यात आले आहेत. या प्रकरणी दोघांविरोधात गुन्हा दाखल झाला असून शहरात या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. नवी मुंबईतील मतदार यादीतील पंधरा हजार दुबार आणि अठरा हजार बोगस नावे वगळण्याची मागणी मनसेकडून करण्यात आली आहे. प्रवक्ते व शहराध्यक्ष गजानन काळे यांनी ही यादी पुन्हा निवडणूक अधिकाऱ्यांना दिली असून एक वर्षानंतरही कारवाई का झाली नाही असा सवाल उपस्थित केलाय. निवडणूक अधिकाऱ्यांनी आतापर्यंत चार ते पाच हजार नावं वगळल्याचे सांगितलं असून एक नोव्हेंबर पासून मोठ्या प्रमाणात यादी शुद्धीकरण मोहिमेची सुरुवात होणार आहे.
नाही, सातत्याने लोकसभेच्या नंतर झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये सत्तर ते ऐंशी लाख नावं ही नव्याने समाविष्ट करण्यात आली. सन्माननीय राजसाहेब ठाकरे असतील किंवा महाविकास आघाडीचे विरोधी पक्षाचे सगळे नेते हेच सांगतायत की मोठ्या प्रमाणात दुबार नावं मतदार यादीत आणि मोठ्या प्रमाणात बोगस नावं. सेम बेलापूर विधानसभेत विधानसभा निवडणुकीच्या अगोदर पंधरा हजार दुबार नावं आणि अठरा हजार ज्यांचा नावांचा थांगपत्ता लागत नाही, ज्यांच्या पत्त्याच्या समोर तो कुठला नेमका पत्ता आहे तो सापडत नाही, अशी नावं आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिली होती. त्याच्यानंतर परत एकदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मी स्मरणपत्र दिलं आणि आज हे दुसरं स्मरणपत्र आज या क्षणी पुन्हा एकदा आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिले.
मात्र या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी जरी सकारात्मक असले तरी त्यांचे खालचे कर्मचारी, अधिकारी, बी एल ओ हे कुठलंही काम नेमकं करताना दिसत नाही. माझ्यासमोर आता एकशे अठ्ठेचाळीस क्रमांकाची यादी आहे, ज्याच्यामध्ये नाव आहे नाझमीन गाझी, त्यांचं नाव लिहिलंय सरीफा गाझी फादर नेम आणि हाऊस नंबर आहे सुलभ शौचालय. हे काम आहे निवडणूक अधिकाऱ्यांचं. अशा पद्धतीने सगळ्या याद्यांमध्ये बेलापूर विधानसभेच्या गोंधळ आहे. पाम बीच रोड, सानपाडा अशा नावावर कमीत कमी शंभर ते दोनशे नाव आहेत. दहाच्या वर नावं असतील तर स्वतः ए आर ओने, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जाऊन पाहणी करायची असते. आज आम्ही ती मागणी केली. निवडणूक अधिकाऱ्यांनी वेबसाईटवर जी नावं टाकली डिलीटेड तीन हजार नावं आमच्या तक्रारीनंतर, त्याच्यासमोर कुठलाही पत्ता नाही. ती नावं का वगळली? ती स्थलांतरित आहे, मृत आहे. आमच्याकडे दिवाळे गावामध्ये आमचे पदाधिकारी भूषण कोळी पन्नास एक मृत व्यक्तींची नावं आत्तापर्यंत त्यांनी चार वेळा ऑब्जेक्शन घेतलं. सातत्याने होणाऱ्या पुढच्या मतदार यादीत ती नावं आहेत तशी असतात. जो गोंधळ ह्या याद्यांमध्ये आहे तो गोंधळ निस्तारा याच्यासाठी आज आम्ही इथे आलोय. परत एकदा पुढच्या पाच दिवसांनी येणार आहे. जोपर्यंत ह्याचं शुद्धीकरण पूर्ण होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशाच पद्धतीने सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाने सक्रिय राहील.